मिरज तालुक्यातील सावळी या ठिकाणी मिरज सावळी हा रस्ता माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी कोट्यवधीचा निधी देऊन 4 महिन्यांपूर्वी चांगल्या दर्जाचा केला होता. मात्र रस्ता झाल्यानंतर पाईपलाईनसाठी नव्याने केलेला रस्ता बेकायदेशीर खोदण्यात आला आहे. या ठिकाणी रस्ता खोदत असताना स्थानिक नागरिकांनी काम बंद पाडले आहे. याकडे ग्रामपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. बेकायदेशीर रस्ता खोदकाम करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
रविवार सावळी ग्रामपंचायत यांच्या वतीने बेकायदेशीर पाईपलाईन उकरण्याचं काम झालेलं आहे. माने पोल्ट्री फार्म इथून प्रायव्हेट पाईप पिण्याचं पाणी आहे, ते पलीकडं सोमशेखर डॉक्टर आहेत, फार्म हाऊस आहे, त्यांना देण्यात येत होतं. ना ग्रामपंचायतची परमिशन आहे, ना PWDची परमिशन आहे, ना तहसीलदार किंवा प्रांताचा काही आदेश नाही आणि ग्रामपंचायतचा ठरावही नाही. सदर ही बेकायदेशीर काम असून नक्की हे पाईपलाईनचं काम केले का गोखनिज इथून काढून विकण्याचं काम केले हे काही माहीत नाही आहे. सदर याच्यावर कारवाई व्हावी. आणि ह्यामध्ये हा रस्ता आत्ता सध्याला 4 महिने झाले, उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, 4 महिने झालेले आहेत हे रस्ता. हा रस्ता सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून 10 फुटाचा होता, तो भाऊनी 20 फुटाचा करून दिला. काय गाववाल्यांचं हित म्हणून एक 20 फुटाचा रस्ता करून दिला. आणि जर ग्रामपंचायत किंवा PWD जर या असं कामाला नव्या रस्त्याच्या कामाला परमिशन देत असतील, परमिशन तर नाहीच आहे पण देत असतील, तर एवढा हट्टास खटाटोप करून काय उपयोग आहे? कारण रस्ता तर नवीन आहे, परमिशन नाही ग्रामपंचायतची, सरपंच यांचं नियंत्रण नाही आहे गावावर. जर एवढं मोठं काम होत असेल तर सरपंचाचं नियंत्रण असणं गरजेचं आहे. आणि एवढंच मी तुम्हाला विनंती करतो की बाबा हे नक्की काय झाले, हे गोखनिज उचलण्याचं काम झाले काय पाईपलाईनचं झाले का शासनाची काय परवानगी घेऊन झाले हे माहीत नाही. तरी देखील ह्याची जर परमिशन नसेल तर उकरणाऱ्यावर आणि ज्यानं तोंडी परमिशन असेल किंवा लेखी असेल सदर त्याचा पाठपुरावा करून ह्यांच्या उकरणाऱ्यावरनी कायदेशीर कारवाई करण्यात यावी.